Hi guys, welcome to my YouTube channel. आता आम्ही चाललो बोटिंग करायला. जस्ट मी जेवली आहे. मी उठली, खूप उशिरा उठली. मी आज 12 वाजता उठली, तरी मग मला जाम झोप आली होती. मम्मी नव्हती, सो जेवण बनवायचं होतं, तर मी उठली. जेवण फक्त मी काय बनवलं नाही, तसं मी राईसच बनवलं, ते तुम्हाला दाखवते. आणि फक्त चिकन वगैरे बालू घेऊन आला होता, मग आम्ही ते खाल्लं फटाफट फटाफट. आता बालूला पण सोडायचं आहे. बालूला सोडून मग मी बोट करून मग मी रिटर्न येईल. हे बघा माझं आधार कार्ड. तुम्ही एवढे हसाल ना, मी छोटी होती तेव्हा कसे दिसायचे. आणि अजून नका बघू, हसाल तुम्ही सगळे. आणि माझं हे बघा, चंद्रेश रोडामध्ये नाव आलं आहे. जिथे माझं नाव आलं आहे तिथेच माझ्या मम्मीची ड्युटी लागली, इलेक्शन ड्युटी. सो मम्मी तिथे आहे, सो मी तर मम्मी तिथे आहे तो माझा नंबर तर तसं पण लागूनच जाईल. आणि बघूया तिथे किती गर्दी आहे. मग मी तर बोलत होती गर्दी वगैरे काय नाही, पण बघू काय आहे ते. मी इकडे जस्ट राईस बनवला आहे, मस्त जिरा राईस बनवला आहे. बालूला हे आणायला सांगितलं होतं, चिकन. बालूने चिकन आणलेलं आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते. आज मम्मी नाही घरात, तर आज सगळं जेवण बिवण मला बनवायचं होतं. मग मी आज काय बनवलं नाही, फक्त भात घातला कसा तरी आणि मी चिकन आणायला सांगितलं. हे बघा, बालूने हा रस्सा आणला आहे आणि ही पनीरची भाजी आणली आहे माझ्यासाठी, कारण मी चिकन खात नाही. आणि हे चिकन आणलं आहे. सो मी आता त्याला थोडंसं जेवण वाढते. किती ओरडतोय काव काव. चला आता आम्ही निघालो, बालू आणि मी आहे, आम्ही चाललो आता बोटिंग करायला. आता आम्ही गावात पोचलो. आता मी आली मम्मीच्या शाळेमध्ये आणि आज सगळ्यांचं बघा काय चालू आहे, कावळा उड, चिमणी उड, टाइमपास. आणि ह्या लोकांनी मला इथे फोटोग्राफर बनवलं. सो मी काढले, बोली जाऊ दे 2-3 फोटो काढते, फटाफट फटाफट फोटो काढले. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडीफार मस्ती वगैरे केली, चहा वगैरे पिला, सगळ्यांना भेटली वगैरे. आणि मी गेल्या गेल्या पहिला आधी बोटिंग केली.
घ्या तुमचा फोन.
हाय गाईज, मी झोपली होती, जस्ट आली आणि मी डायरेक्ट झोपली. म्हणजे मला एवढी झोप आली होती ना, असं झालेलं मी कधी घरी जाते आणि कधी झोपते. मी गेली होती कितीला, 3 वाजता गेली होती मी आणि लगेच 4, 4:30ला रिटर्न आली आहे. मम्मी ह्या लोकांचं तिथे चाय वगैरे पिला आम्ही लोकांनी आणि वोट केलं आणि आलो.
जस्ट आणि आली आणि मी असं सोफ्यावर बसली होती, फक्त डायरेक्ट झोपून गेले. आणि आता मी बघते तर 6 वाजले. मग उठली, हे बघा माझे डोळे कसे छोटे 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 झालेत. मी झोपली का माझे डोळे सुजतात. मग आता मस्त फ्रेश होते आणि मला जायचे बाहेर. सो मी तुमच्याशी बोलते. Okay, bye. मी आता चालली आहे, खाऊन घेऊ द्या. मी आता चालली आहे गाडी वॉश करायला आणि तिकडनं मी चिकन वगैरे घेऊन येईल लोडातून. सो तुम्ही कंटिन्यू राहा. कसला सामसूम रोड आणि इथून ट्रेन चालली आहे. किती छान वाटतंय ना. तरी मला एवढं बरोबर घेता नाही आलं. एक मिनटं, कॅमेरा उलटा धरलाय मी. आता बघा, हे आमचं निळजे गाव. वाव, ट्रेन चालली आहे आणि हे आमचं गाव आहे. समोरून चुत्यासारखी गाडी येते कोणती तरी. एवढा भारी वाटत होतं आणि समोरूनच गाडी आली डायरेक्ट. आता बघा, आता मी पोचेल घरी. Bye bye. आणि हे किती मी पसारा काढून ठेवला आणि सगळं मला क्लीन करायचं आहे नंतर. Bye bye. मी जस्ट आली आता लोडातून आणि आता मी व्हिडिओ बनवते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इकडे मी इथे सेटअप केला आहे थोडासा. थोड्याशा इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवते आणि मी अपलोड करते. मी खाली टाकते इन्स्टा ID, तुम्ही जाऊन चेक करा आणि मला सांगा मी कशी व्हिडिओ बनवते. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.